नमस्कार मंडळी, ओम महालक्ष्मी नमो नमः. कोणाच्या घरी लक्ष्मी वास करते? घरात धन कशामुळे येते? घरात धन केव्हा येते? मनुष्य धनवान केव्हा बनतो? आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत धनवान बनण्याचे काही कारण सांगणार आहे. तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ज्यामुळे तुम्हाला मी सांगत असलेलं सर्व काही व्यवस्थित समजेल. प्रिय मित्रांनो, एका नगरात निर्धन गरीब पती पत्नी राहत होते. ते रोजच्या रोज मोलमजुरी करायचे आणि त्यांच्या परिवाराचे पालनपोषण करायचे. एके दिवशी त्यांच्या द्वारी तीन साधू आले. त्या स्त्रीचा नवरा काही कारणास्तव घरातून बाहेर गेला होता. ते महात्मा त्या स्त्रीच्या घराजवळ गेले आणि बाहेरून आवाज देऊ लागले. आवाज ऐकून ती स्त्री घराबाहेर आली आणि तेव्हा तिने पाहिलं की दरवाजावर तीन साधू उभे आहेत. ती स्त्री त्या साधूंना म्हणाली, मी तुम्हाला ओळखत नाही. हे महात्मा, आपण कोण आहात? त्या साधूंनी सांगितलं, आम्ही तिन्ही साधू तुमच्या घरी जेवणासाठी आलो आहेत. हे मुली, तू आम्हाला जेवण देशील का? त्यावर ती गरीब स्त्री म्हणू लागली, नक्कीच महाराज, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला नक्कीच जेवायला देईल. तेव्हा ते महात्मा म्हणाले, हे मुली, तुमचा नवरा यावेळी घरात आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणाली, नाही, ते थोड्याच वेळापूर्वी काही कामास्तव घराबाहेर गेले आहेत. तेव्हा ते तिन्ही महात्मा म्हणू लागले, हे मुली, मग आम्ही तुझ्या घरात प्रवेश करू शकत नाही, परंतु तू काळजी करू नकोस. तुझा नवरा घरी येईपर्यंत आम्ही तुझ्या घराच्या बाहेरच राहू. जेव्हा तुझा नवरा घरी येईल तेव्हा आम्हाला बोलावून आतमध्ये घे. प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे ते तिन्ही साधू त्या स्त्रीच्या घराच्या दरवाजाच्या बाहेरच बसून राहिले. थोड्या वेळाने त्या स्त्रीचा नवरा घरी परतला. त्या स्त्रीने तिच्या नवऱ्याला त्या साधूंबद्दल सांगितले. तिने सांगितलं की खूप वेळ झाला, हे तीन साधू आपल्या घराच्या बाहेर बसले आहेत. त्या तिघांनाही जेवण हवे आहे, परंतु तुम्ही घरात नव्हता, त्यामुळे ते साधू घरामध्ये आले नाहीत. जर तुमची अनुमती असेल तर मी साधूंना आपल्या घरात बोलावून त्यांना मी जेवायला वाढते. नवरा बोलू लागला, यामध्ये विचारण्यासारखं असं काय आहे? तू आत्ताच जा आणि त्या तिन्ही साधूंना बोलावून घेऊन ये आणि त्यांना जेवायला वाढ. आता नवऱ्याने अनुमती दिल्यानंतर ती स्त्री त्या साधूंजवळ पोहोचली आणि म्हणाली, हे महात्मा, आता माझा नवरा घरी परतला आहे, कृपया तुम्ही घरात या.
त्या स्त्रीचे म्हणणे ऐकून ते महात्मा म्हणू लागले, हे मुली, आम्ही तिन्ही साधू कोणाच्याही घरात एकत्र प्रवेश करत नाहीत. कारण आम्हा तिघांमध्ये एका साधूचं नाव धन आहे, दुसऱ्याचं नाव सिद्धी आहे आणि तिसऱ्याचं नाव प्रेम आहे. तू जाऊन तुझ्या नवऱ्याला विचार की तुम्ही सर्वात अगोदर कोणाला बोलावू इच्छिता. मित्रांनो, साधूचं म्हणणं ऐकून ती स्त्री तिच्या नवऱ्याजवळ पोहोचली आणि विचारू लागली, त्या तिन्ही साधूंमध्ये एकाचं नाव धन आहे, दुसऱ्याचं नाव सिद्धी आहे आणि तिसऱ्याचं नाव प्रेम आहे. ते तिघे एकत्र घरात प्रवेश करत नाहीत. त्यांनी मला तुम्हाला हे विचारण्यासाठी सांगितलं आहे की सर्वात आधी तुम्ही कोणाला बोलावू इच्छिता. बायकोचं बोलणं ऐकून नवरा खूपच खुश झाला. तो बोलू लागला, तू एक काम कर, आपण खूपच गरीब आहोत, आपल्याला धनाची खूप जास्त गरज आहे. तू बाहेर जा आणि धन नावाच्या साधूला आपल्या घरात बोलावून घेऊन ये. आपल्या घरात धन आल्यामुळे आपल्या घरातून गरिबी नाहीशी होईल. आपण धनवान श्रीमंत बनू. आजच्या या जमान्यात कुठला असा व्यक्ती आहे ज्याला धन नको आहे? असं म्हणतात ना की दात वेगळे केल्यामुळे सापाचं काहीच महत्त्व राहत नाही, ताकदीशिवाय हत्ती काहीच कामाचा नाही. त्याचप्रमाणे या संसारात धनाशिवाय पुरुष फक्त नावाचा पुरुष म्हणून शिल्लक राहतो. सर्वजण धनानेच बलवान बनतात. जे धनवान असतात ते श्रेष्ठ समजले जातात. धनामुळेच मनुष्यामध्ये उत्साह निर्माण होतो. लोकांना हरवणे, ऐटीत बोलणे सर्व धनाचीच तर कमाल आहे. ज्याप्रमाणे अतिगरमीमुळे छोटे छोटे नदी तलाव सुकून जातात, त्याचप्रमाणे धनाशिवाय मनुष्याच्या सर्व क्रिया नष्ट होतात. गरीब माणूस कितीही बुद्धिमान असला तरीही लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. ज्याप्रमाणे सूर्य सर्व पृथ्वीला, सर्व प्राणीमात्रांना प्रकाश देतो, त्याचप्रमाणे लक्ष्मी माता मनुष्याच्या सर्व गुणांना प्रकाशित करते. गरीब माणूस कितीही चांगला असला, कितीही समजूतदार असला तरीही लोक त्याला सोडून तिथून निघून जातात. असं म्हणतात की दक्षिणा दिल्याशिवाय यज्ञाचा काहीच अर्थ उरत नाही. संतान नसल्याने वंश संपून जातो. त्याचप्रमाणे धनाशिवाय मनुष्याला सुद्धा मेलेला समजायला पाहिजे. गरिबी मनुष्याला असलेलं सर्वात मोठं दुःख आहे. धन नसेल तर त्याला त्याचे स्वतःचे सख्खे नातेवाईकसुद्धा मेलेला समजतात. स्वतःचे सख्खे भाऊसुद्धा धनहीन व्यक्तीसोबत बसण्यास स्वतःचा अपमान समजतात. त्याच्याबद्दलचे नातेसंबंध इतरांपासून लपवून ठेवतात. धनहीन व्यक्तीचे मित्र त्याचे शत्रू बनून जातात. नवऱ्याने जेव्हा धनाला बोलवण्यास सांगितले तेव्हा बायको बोलू लागली की आपण धनाला बोलवण्यापेक्षा सिद्धीला बोलूयात. सिद्धी आल्यामुळे आपण जे काही काम करू ते सर्व काम यशस्वी होईल आणि काम यशस्वी झाल्यामुळे धन तर आपोआपच येऊ लागेल.
फक्त धन असेल आणि काही उद्योग नसेल तर अशा परिस्थितीत धन किती दिवस टिकू शकते? असं म्हणतात, फक्त बसून खाल्ल्याने सात पिढ्यांचे धनसुद्धा काही वेळातच संपून जाते. जर आपल्याकडे उद्योग असेल आणि सिद्धी असेल तर प्रत्येक कार्य सफल होत जाईल. पत्नीचे म्हणणं ऐकून नवरा म्हणाला, तुझं म्हणणंसुद्धा योग्यच आहे, परंतु सिद्धीसाठी मेहनत तर करावी लागते आणि मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही आणि म्हणूनच तू पहिले धनालाच बोलव. तर मित्रांनो, आता पती धनाला बोलवण्याचा हट्ट करत होता तर पत्नी सिद्धीला. दोघांमध्ये याच गोष्टीवर खूप वेळ भांडण चालू होतं. अखेर त्यांनी ठरवलं की आपण त्या साधूंनाच विचारूया की धन आणि सिद्धी यांच्यामधील घरात कोणाला घ्यायला हवं. मित्रांनो, आता ते दोघे नवरा बायको बाहेर जातात आणि त्या साधूंना विचारतात, हे बघा महात्मा, आम्ही कोणत्याही निष्कर्षापर्यंत अद्यापही पोहोचू शकलो नाहीत. तुमच्यामधील धन आणि सिद्धीमधील ज्याला प्रथम आमच्या घरामध्ये यायचं असेल ते येऊ शकता. त्या दोघा नवरा बायकोचं बोलणं ऐकून तिन्ही साधू एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले आणि काहीही न बोलता तिथून माघारी परत जाऊ लागले. त्या तिन्ही साधूंना माघारी जात असताना पाहून ती स्त्री विचारू लागली, महाराज, तुम्ही अशा प्रकारे मागे फिरून का चालला आहात? जरा थांबा. तिन्ही साधूंनी थांबून उत्तर दिलं, हे मुली, आम्ही तिघेही साधू अशाच प्रकारे प्रत्येकाच्या दरवाजाजवळ जातो आणि प्रत्येक घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो. जो माणूस लालची म्हणून धन आणि सिद्धीला बोलवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रेमाला बोलावत नाही, अशा वेळी आम्ही तिघेही त्यांच्या दरवाजाजवळूनच माघारी परत फिरतो. आणि जो मनुष्य त्यांच्या घरात प्रेमाला बोलावतो अशा मनुष्याच्या घरात आम्ही तिघेही ठराविक कालावधीच्या अंतराने प्रवेश करत असतो. तुम्हा दोघांच्या मध्येही आपापसातील प्रेमाचा अंतर्भाव आहे. तुझ्या नवऱ्याला धन हवे आहे आणि तुला सिद्धी. जर तुमच्या दोघांमध्ये समजूतदारपणा नसेल, प्रेम नसेल तर अशा वेळी तुमच्या घरात ना धन येईल ना कोणत्या कार्यात सिद्धी येईल. आणि म्हणूनच आम्ही तिघेही निराश होऊन इथून परत चाललो आहोत. असं म्हणतात की जिथे प्रेम असते तिथे धन आणि सिद्धीची कमी नसते. लालची व्यक्तीला तुम्ही सोन्याचा डोंगर जरी दिला तरी तो खुश होणार नाही. आणि ज्या लोकांच्या मध्ये प्रेम आहे अशा वेळी जरी त्यांच्याकडे एक रुपयाही नसला तरीसुद्धा असे लोक नेहमी आनंदी असतात.
जिथे प्रेमच नाही तिथे तो माणूस धन घेऊन काय करणार आहे? प्रेमाशिवाय धनाला काही मोल नाही. आम्ही पाहिले आहे की मोठे मोठे धनाधीश, मोठे मोठे अधिकारी पत्नीमुळे, मुलांमुळे दुःखी होऊन आत्महत्या करून मरून जातात. त्यांच्याकडे धन खूप होतं, परंतु आपापसात समजूतदारपणा, आपापसात प्रेम नव्हतं. त्यांच्यामध्ये प्रेमाचा अभाव असल्यामुळे घरात नेहमी क्लेश, भांडणं होत असतात. मनामध्ये नेहमी अशांती राहत असते आणि म्हणूनच त्यांच्याकडे अपार धन संपत्ती असूनही असे लोक आत्महत्या करतात. असे धन त्यांना प्रेम मिळवून देऊ शकत नाही आणि म्हणूनच म्हणतात की प्रेमाविना धनाला काहीच किंमत नाही. ज्याप्रमाणे म्हातारपण सुंदर रूपाला नष्ट करते, आशा धैर्याला संपवते, मृत्यू प्राणाला संपवते, त्याचप्रमाणे दोष पाहण्याची सवय येणाऱ्या धनाचा नाश करत असते. क्रोध लक्ष्मीला नष्ट करतो. दुष्ट लोकांची सेवा केल्याने तुमचा चांगला स्वभाव नष्ट होतो. ज्याप्रमाणे काम लज्जेला संपवतो, त्याचप्रमाणे आपापसातील भांडण प्रेम, धन आणि प्रगतीला येण्यापासून थांबवतात. मनुष्याच्या घरात धन येण्याचा सर्वात मोठं कारण आहे त्याच्याद्वारा केले जाणारे शुभ कर्म. शुभ कर्माने लक्ष्मीची उत्पत्ती होते, प्रतिभेने लक्ष्मीची वृद्धी होते आणि हुशारीने लक्ष्मीची सदैव वृद्धी होत असते. धनवान बनण्यासाठी हे आठ काम करणे तुम्ही जरूर टाळावे. एक. दारू पिणे टाळावे. दोन. भांडण करू नये. तीन. समाजासोबत वैरपणे वागू नये. चार. पती पत्नीमध्ये कधीही मतभेद नसावेत. पाच. कुटुंबामध्ये कधीही मतभेद नसावेत. सहा. उच्च अधिकाराच्या माणसासोबत कधीही द्वेष करू नये. सात. स्त्रिया आणि पुरुषांमध्ये वाद विवाद नसावेत. आठ. वाईट मार्ग जे अधर्माने भरलेले असतात अशा मार्गांचा वेळीच त्याग करावा. जर या आठ गोष्टींना लक्षात ठेवून जर मनुष्य कर्म करत असेल तर असा मनुष्य निश्चितच धनवान बनू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील विचार तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. तसेच जर तुमच्या दाराजवळ असे तीन साधू आले तर तुम्ही कोणाला घरात घ्याल, धन, सिद्धी की प्रेम, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. धन्यवाद.